सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरई पारा.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु मधुर मन भावन. पुनि पुनि कितने हो सुनी सुनाई, यह की प्यास बुझत न बुझाई. राम सिया राम सिया राम
जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय
राम राम.
योऽन्तः प्रविश मम वाच मिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांशः सचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं, प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. अखिल कोट ब्रह्मांड नायक राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा यांच्या असीम अपार अहेतुकी कृपेद्वारा, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने चालू असलेला अखंड हरिनाम ज्ञानयज्ञ सोहळा, त्यामध्ये आजच्या शेवटच्या दिवसाच्या रामकथेचं शेवटचं सत्र आणि या शेवटच्या सत्रामध्ये आपण रामकथेचं खऱ्या अर्थाने रसपान करतो आहे.
एक वाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू श्रीरामचंद्र परमात्म्याचं चरित्र हे जीवाचं परम कल्याण करणार आहे. जीवनाची व्यथा दूर करायची असेल तर खऱ्या अर्थाने रामकथा. प्रपंचातील सर्व प्रश्नांचे उत्तर जर कुठे असेल तर ती आहे रामकथा. संसारातील तापलेल्या जीवांना मात्र शांत करणारी कथा कुठली असेल तर ती आहे रामकथा. आणि जीवनातील दुःखाच्या वजाबाकीचं साधन जर काय असेल तर तिचं नाव आहे रामकथा. अशी सुरस, अवीट आणि मधुर कथा आपण या ठिकाणी श्रवण करतो आहे. काल आपण पाहिलं होतं की शबर राजाची मुलगी शबरी, जिने आपल्या लग्नासाठी आणलेले जे काही प्राणी आहे त्या प्राण्यांचा बळी देण्यापेक्षा आपणच मात्र एका प्राण्यामध्ये जाऊन लपली. त्याचं नाव आहे मेलेला उंट. त्या उंटाच्या पोटात जाऊन लपली. मातंग ऋषींनी मात्र पुढे तिचा खऱ्या अर्थाने सेवक म्हणून स्वीकार केला. शबरीने त्या ठिकाणी सेवा केली. भगवान प्रभू श्रीरामचंद्र परमात्म्याच्या प्रतीक्षेत असणारी ती शबरी अंतःकरणातून भगवंताची वाट बघत होती, नवे नवे स्वप्न पाहत होती. आज ते प्रभू मात्र दारात आलेले आहे आणि दारात आलेल्या प्रभूचं स्वागत कसं करावं हे सुद्धा तिला कळेना. भगवान परमात्म्यानेच मात्र शबरीचा हात घेतला आणि शबरीला तिच्या कुटियात आणलं. शबरी मातेने भगवान परमात्माचे पाय धुण्याकरता परात शोधली, पण परातही तिच्याकडे उपलब्ध नाही. पाणी परात को हात धुए नहीं, नैनन के जल पग धोए. सुदामजींच्या चरित्रानुसार मात्र आज या ठिकाणी शबरीने भगवान परमात्म्याचे पाय धुण्याकरता नसलेलं पात्र होतं, पण ते पात्रच नव्हतं, पण पात्रता मात्र अवश्य होती. आणि शबरीने भगवान परमात्म्याचे पाय आपल्या अश्रूंनी मात्र धुतलेले आहे. पुढे चालून भगवान परमात्मा त्या शबरीला नवविध प्रकारची भक्ती प्रदान करतात. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, नवविध प्रकारची भक्ती शबरीला प्रदान करण्यात येते.
जहां भक्त भगवान का सुमरण करे वह सामान्य भक्ति है. जहां भक्त भगवान का सुमिरन करे वह सामान्य भक्ति है, लेकिन जहां भगवान भक्त का सुमिरन करे वह सच्ची भक्ति है. ऐसा नहीं तो वह भक्ति की पराकाष्ठा है. महाराज, असं वाक्य आहे. या ठिकाणी शबरी माता भगवंताची सेवा करत नाही, तर खऱ्या अर्थाने भगवान परमात्माच शबरीची सेवा करतो. तिचे ओष्टे बोर खाणारा भगवान परमात्मा आज मात्र प्रसन्न आहे शबरीवर आणि परमात्माच शबरीची सेवा करतो. पुढे चालून मात्र सुग्रीवासोबत मैत्री करण्याचा उपाय ही शबरीच त्यांना सांगते आहे आणि शबरी मात्र स्वतः योगाग्नी.